अ, उद्धव ठाकरेंची सभा आज राहाता शहरात होती. कशा पद्धतीचं तुमचं नियोजन आहे आणि काय संदेश या ठिकाणी नागरिकांना देणार?
सध्या महाराष्ट्रातील राजकीय जी गढूळ परिस्थिती आहे, फोडाफोडीचं राजकारण आहे. भारतीय जनता पार्टीने त्यांच्या मूळ विचारधारेपासून बाजूला होत जे फोडाफोडीचं सध्या राजकारण चालू केलेलं आहे, भ्रष्टाचारी असेल, करप्टेड लोक असतील, यांना पक्षात घेऊन जे पवित्र करण्याचं काम चालू आहे त्यांच्या भारतीय जनता पार्टीत, एकंदरीत महाराष्ट्रभर यास महाराष्ट्रात याबद्दल चीड आहे. याचबद्दल या महाराष्ट्रातील जनतेची मतं जाणून घेण्यासाठी त्याचाच एक भाग म्हणून आज राहत्या शहरात उद्धव साहेब राहत्या शहरातील व राहत्या तालुक्यातील लोकांशी संवाद साधणार आहे. सब या संवाद मेळाव्यासाठी इथं जोरदार तयारी झालेली आहे. राहता शहर भगवमय झालेलं आहे आणि आता उत्सुकता लागलेली आहे उद्धव साहेबांच्या आगमनाची.
अ,
खरं तर आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणूक आहे, विधानसभेच्या निवडणूक आहे, भारतीय जनता पार्टी ही पूर्ण फेल जाईल. मुळात आता हे जे सरकार आहे, कालच आपण बघितलं की शिंदेचा खालून तीन नंबर नंबर आला का कामाच्या बाबतीत. मुळात हे सरकारच फेल ठरलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना अशी कुठली नैतिकता नाही की त्यांनी उद्धव साहेबांना फेल म्हणावं. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना ते महाराष्ट्र देशभरातल्या टॉप फाईव्हमध्ये ते सतत होते. कोरोनाच्या काळात त्यांनी नंबर पाच पाचव्या क्रमांकावर येऊन कामगिरी करून दाखवली. तसं आज तर तशी काही परिस्थिती महाराष्ट्रात नाही. आज तर सगळं व्यवस्थित असताना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निच्चांकी क्रमांकावर गेले. ठीक आहे, केसरकर खूप मोठे नेते आहेत, पण त्यांनी पण आता त्यांच्या पक्ष त्यांचे जे अस्वस्थ आहे त्यापोटी ते बोलले, त्यांच्या अस्वस्थला लपवण्यासाठी.